नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, वणक्कम. ठीक आहे, सर्वांना जय भीम, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी भारत सेना, मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनाची माहिती सांगत असतो, सरकारी स्कीम सांगत असतो. त्याचबरोबर सरकारचे काही नवीन नियम असतात, ज्या नियमांमुळे लोकांचे कामं अडतात किंवा त्या नियमांमुळे सरकारचं लोकांचं खूप नुकसान होतं पैशाच्या बाबतीत. तर अशा प्रकारचे नियम आणि सरकारी योजना मी सांगत असतो. तर अशाच प्रकारच्या सरकारी योजनांकरता आणि सरकारी स्कीम करता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी स्कीम आणि एकही गव्हर्नमेंट योजना ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही आणि प्रत्येक योजनेबद्दल माहिती, प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीमच्याबद्दल माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही आधार लिंक करू शकता. मित्रांनो, बाहेर जर तुम्ही बघितलं तर बाहेर लुटमार सुरू आहे मित्रांनो, लुटमार म्हणजे अक्षरशः पैशाची लुटमार सुरू आहे मित्रांनो. बाहेर तुम्हाला आधार लिंक करायचे हजार हजार रुपये घेत आहे, हजार हजार, ठीक आहे. परंतु तो पण त्यांचा व्यवसाय आहे, मी का त्यांना एवढं वाईट म्हणू नाही शकत. परंतु मित्रांनो, असं कोणाच्या मजबुरीचा फायदा या ठिकाणी घ्यायला नको. तर मित्रांनो बघा, हा नियम मी तुम्हाला सगळं माहिती सांगणार आहे, तुम्ही घरी बसल्या बसल्या कशा प्रकारे तुमचं आधार लिंक बँकेला करू शकता. कारण मित्रांनो कसं आहे, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतात, पी एम किसानचे पैसे येतात, नमो शेतकऱ्याचे पैसे येतात, सन्मान निधी योजना येतात, अशा अनेक योजना तुम्हाला पैसे येतात. आता श्रम कार्डाचे सुद्धा पैसे येतात पैसे. तर श्रम कार्डावर व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्या सरकारी योजनांची माहिती भेटेल. तुम्ही चॅनलवर जाऊन प्रत्येक व्हिडिओ बघा, तुम्हाला कुठल्या ना कुठली सरकारी योजना त्याच्यामध्ये बघायला मिळेल, ठीक आहे. तर मित्रांनो नक्कीच बघा ते पण. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे मित्रांनो की या ठिकाणी कशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या बसल्या हे आधार लिंक करू शकता पॅन कार्डला, ठीक आहे. तर त्याच्या काही स्टेप आहे मित्रांनो, काही पद्धती आहेत. तर मी सर्व पद्धती तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड बँकेला अटॅच करू शकता, जेणेकरून तुम्ही एकदा ते बँक कार्ड आधार कार्ड बँकेला अटॅच केलं, ठीक आहे, पाच मिनिटामध्ये, तर तुम्हाला लगेच सरकारकडून पैसे मिळतील, ठीक आहे. कधी कधी मला वाटते की जाणून बुजून अशा प्रकारचे अडथळे निर्माण होतात की काय. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला एक वेबसाईट आहे, ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, म्हणजे सर्व माहिती मी लिहून दिलेली आहे. एक सर्वप्रथम पेन घ्या आणि वही घ्या, ठीक आहे. हे जर करायचं असेल घरी बसल्या बसल्या तर ठीक आहे, कशा प्रकारे तुम्ही करू शकता मी सांगत आहे. एक वही घ्या, एक पेन घ्या, ठीक आहे.
आणि वही आणि पेन घेऊन बघा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर या व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्स आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचा शब्द आहे, म्हणजेच बटन आहे. तर मोर नावाच्या शब्दावर तुम्ही क्लिक केलं तर सर्व माहिती तुमच्या समोर अशी ओपन होईल. ते सर्व माहिती मोबाईलमध्ये लिहू असं लिहून घ्यायची कागदावरती, ठीक आहे, स्टेप बाय स्टेप की कोणती वेबसाईट आहे, वेबसाईटचं नाव लिहून घ्यायचं. मग त्याच्याकडे काही हे दिसतात पायऱ्या वगैरे, पायऱ्या काय काय स्टेप आहेत ते एक पेनात लिहून घ्यायचं ही वेबसाईट. नंतर मग तिथं लिहिलेलं असेल की फोन नंबर टाका, नंतर मग तो लिहून घ्यायचं इथं फोन नंबर टाका, समोरची पायरी काय आहे, समोरची पायरी आहे त्या ठिकाणी ओ टी पी, अशी सर्व माहिती तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती तुम्ही त्या ठिकाणी लिहून घ्या, ठीक आहे. वही आणि पेननं लिहून घ्या. वहीमध्ये लिहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते वही आणि पेन लिहून घ्या सर्व माहिती टोटल काय काय टाकायचं, कुठं काय काय भरायचं, ठीक आहे. सर्व माहिती लिहून घेतली, वेबसाईटचं नाव लिहून घ्यायचं, काय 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 टोटल सगळे माहिती लिहून घेतली. आणि हे माहिती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे, ठीक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय परत सांगतो, कारण बऱ्याचशा लोकांना माहिती नाही डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचा शब्द आहे, M O R E more, ठीक आहे. त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं व्हिडिओच्या खाली एम ओ आर ई मोरवर, तर सर्व मराठीमध्ये सर्व माहिती या व्हिडिओच्या संदर्भात येऊन जाईल, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये मी सर्व लिहून दिलेलं आहे कशा प्रकारे मी step by step step by step पायऱ्या दिलेल्या आहे, कोणती वेबसाईट ओपन करायची, नंतर फोन नंबर टाकायचा, ओ टी पी येईल, अशी नंतर काय करायचं, नंतर काय करायचं, ठीक आहे, अशी सर्व माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, वही आणि पेन घ्यायचा आहे, त्या वहीमध्ये एका पानावरती ते सर्व माहिती लिहून घ्या माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्सची, ठीक आहे. लिहून घेतल्याच्या नंतर माझा व्हिडिओ जेव्हा संपेल तेव्हा व्हिडिओ पण करा आणि ती डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि ते माहिती लिहून घ्या. आणि ते माहिती लिहिल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी गुगलवरती ती वेबसाईट टाका आणि त्या पानावरची माहिती बघा, ज्या ज्या प्रकारे त्या पानावरती तुम्ही स्टेप लिहिलेले आहेत बस ते step step by step follow करा. वेबसाईट टाका, नंतर फोन नंबर टाका, नंतर ओ टी पी टाका, अशा प्रकारे त्या पानावरच्या सर्व स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करून त्या ठिकाणी निश्चितच तुम्ही घरी बसल्या बसल्या या ठिकाणी तुमचं आधार कार्ड त्याला बँकेला लिंक करू शकता, जेणेकरून तुमच्या एक हजार रुपयाची बचत होईल मित्रांनो. मित्रांनो एक हजार रुपयात काही नाही होत आताच्या जमान्यामध्ये, ठीक आहे. आणि मित्रांनो मी माझ्याकडून एक योजना राबवत आहे, त्या योजनेचं नाव आहे वाचवा आणि कमवा. वाचवा आणि कमवा योजना मी स्वतः निर्माण केलेली आहे. त्या योजनेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या बसल्या पन्नास हजार रुपयाची कमाई करू शकता आणि जे लोकांच्या वाढलेल्या गरजा आहेत ते वाढलेल्या गरजा तुम्ही कशा प्रकारे कमी करू शकता, ते संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ठीक आहे. तर असं मित्रांनो, तर वही आणि पेन घ्या, सर्व स्टेप बाय स्टेप लिहून घ्या कागदावरती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्स म्हटल्यानंतर ते फॉलो करून तुम्ही अशा प्रकारे घरी बसल्या बसल्या तुमचं आधार कार्ड लिंक करू शकता, ठीक आहे. मित्रांनो तुमच्या काही अडचण असतील मला कमेंट करू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या जे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, ज्या सरकारच्या योजना असतात, त्या सरकारच्या योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, म्हणून व्हिडिओला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि बेल आयकॉन आहे कोपऱ्यात घंटीचं चिन्ह दिसेल, ते पण ऑन करून टाका, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना जर आली तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, माझं नाव भारत सेना आहे. मित्रांनो, जर अधिक माहितीसाठी माझ्या तुम्ही शॉर्ट्स हा व्हिडिओ चॅनलवरती ते शॉर्ट्स बघा, त्याच्यामध्ये माझा चेहरा तुम्हाला बघायला मिळेल की नेमकं भारत सेना कोण आहे. ठीक आहे, आणि सर्व शॉर्ट्स मी गव्हर्नमेंट स्कीमबद्दल टाकलेले आहेत. तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त सरकारी योजना आणि गव्हर्नमेंट स्कीम त्या ठिकाणी बघायला मिळतील. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला आणि शॉर्ट्सला लाईक करत जा. त्याने काय होते माहिती आहे का, त्यानं शॉर्ट्स आणि व्हिडिओची रीच वाढते आणि रीच वाढल्याने काय होते, व्हिडिओ व्हायरल होतात. आणि व्हायरल का बरं व्हायचा माहिती आहे काय, कारण मला हे लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, हे कंटेंट, हे ज्या सरकारी स्कीम सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचायच्या आहे. कारण आता बघा, आधार कार्ड प्रत्येक व्यक्तीजवळ आहे, रेशन कार्ड हे प्रत्येक व्यक्तीजवळ आहे ना, मग त्यांना पण फायदा भेटला पाहिजे की नाही. तर मित्रांनो, अशाच प्रकारे जर तुम्ही हजार रुपयाचा फायदा जर करू शक करू इच्छिता तुमच्या मित्रांचा, तर मित्रांना शेअर करा. हजार रुपयाचा फायदा तुम्ही ज्या ज्या व्यक्तीचा करू शकता त्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तो घरी बसल्या बसल्या आधार लिंक करू शकेल. ठीक आहे, तर वही आणि पेन घ्या आणि माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती लिहा आणि ते स्टेप बाय स्टेप मग लिहिल्यानंतर गुगल यूट्यूब बंद करून गुगलवरती ते फॉलो करा. ठीक आहे, निश्चित घरी बसल्या बसल्या तुम्ही आधार लिंक करून टाकशाल. तोपर्यंत सर्व मित्रांना जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांना नवीन स्कीमसह आणि नवीन गव्हर्नमेंट योजनेसह. ठीक आहे, तर चला माझं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, व्हिडिओच्या खाली मोर नावाचा शब्द आहे तर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि लिहायला सुरुवात करा. सर्वांना खूप खूप शु शुभेच्छा. नक्कीच तुम्ही घरी बसल्या बसल्या करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.